स्वच्छता कर्मचारी उपोषणला बसणार आहेत. ह्याला मी शहर अध्यक्ष ह्या नात्याने माझा जाहीर पाठिंबा आहे आणि हे उपोषण आम्ही सक्सेस करून दाखवू. पण तुमच्या माध्यमातून एकच सांगायचंय सीओ मॅडमला, सीओ मॅडम तुमचं ऑफिस काय गळत नव्हतं, तुमचं ऑफिस काय खराब झालं नव्हतं, पण तरी पण तुमच्या ऑफिससाठी जर वीस पंचवीस लाख रुपये तुम्ही खर्च करू शकता तर ह्या कामगाराचं पेमेंट दहा पंधरा लाख रुपयामध्ये झालं असतं. तिथले जे ज्यांनी टेंडर केले, ज्यांनी कामं केले त्यांचं पेमेंट काढाय तुमच्याकडे पैसे होते, पण तुमचं ह्या सफाई कामगाराचं पेमेंट काढाय पैसे नव्हते. ही सर्वात मोठी दुर्दैव आहे. तुमच्याकडे घंटा गाडीचं तीन तीन वेळा एकाच गाडीचं क्लच प्लेट बदलाय पैसे होते, पण तुमचं ह्या कर्मचाऱ्याचा पगार कराय पैसे नव्हते. उघडा डोळे बघा नीट, किती भ्रष्टाचार चालू आहे. सीओ मॅडम तुम्ही डोळे झाकून बसू नका आणि डोळे झाकून सही करू नका. आता तर सुरुवात केली, पण इथून पुढे मोठा भूकंप होणार आहे. कारण की टेंडरवाला तर नाहीच, पण इथले जे कोण दुसरे जे आहेत तीच अधिकार दाखवायले की टेंडर आमचा आहे, आणि धमकी काय देतात, तुम्ही उपोषण करा, तुम्ही काम बंद करा, तुम्हाला मी नंतर कामाला घेत नाही. अरे वागा, कामाला तर तू घेणारच आहेस, तर तू स्वतः कर्मचारी आहेस, तू काय टेंडर मालक नाहीस. <clears throat> तुला आजपर्यंत सांगितलं नाही, पण आज सांगतो, तू एकाही कामगाराला काढू शकत नाहीस का, तर टेंडर मालक तू नाहीस. आणि तू जर कामगारावर दबाव टाकत असशील तर ही सिद्ध व्हायला की तूच टेंडर मालक आहेस, तूच टेंडर चालवतोस, तर मला खोलात जायला लावू नको. तुला आता मी आजपर्यंत नाही, पण आज सांगतो, इथून पुढे रोज एक नवीन घोटाळा काढणार म्हणजे काढणार. कुणाच्या गाड्या कुठे रिपेअरिंग होत्यात, कुणाच्या गाड्या किती किलोमीटर ॲव्हरेज देतात, हे सगळंच काढेन मग. त्याच्यामुळं तू एक कर्मचारी आहेस, तुझ्या कर्मचाऱ्याच्याच हिशोबाने राहा. टेंडर चालवायच्या नादात पडू नको. टेंडर आणि कामगारला ढोस देणं हे तुला शोभत नाही. तू समजून जा, ही शब्द कुणाला बोललोय. धन्यवाद.
गुत्तेदाराच्या बिलाच्या संदर्भात उल्लेख केला, म्हणजे कोणत्या गुत्तेदाराचं बिल काढण्यात आलं?
जे सध्याला अंबाजोगाई शहरामध्ये जी कामं चालू आहेत, तर बऱ्याच लोकांनी दबाव टाकू टाकू, त्यांचा राजकीय दबाव म्हणा, कुठलाही दबाव म्हणा, हे <clears throat> दबाव टाकू टाकू बिलं काढले, ते असं मला समजलेलं आहे. आता ही माहितीच्या अधिकारात मी मागणार आहे, मी
कामगारांना दिवाळीला जायला पैसे, पगारीला पैसे नाही.
पैसे नाहीत, पण त्यांना जे राजकीय लोकांचा दबाव घेऊन जी बिलं आता सध्याला काढलेत, म्हणजे मला काय आज रात्री कळालेलं आहे, मी माहितीच्या अधिकारात काढन किती तारखेला कुणाचं बिल निघालंय, याच्यावर सविस्तर मांडण मी विषय हा तुमच्या पुढे.
आज आम्ही अंबाजोगाई नगर परिषद मध्ये सर्व श्री स्वामी सर्व्हिसेस या सफाई कंत्राटदाराचे कर्मचारी या नात्यानं आज आम्ही अंबाजोगाई नगर परिषदच्या दालनामध्ये बसलेलो आहोत. गेल्या चार महिन्यापासून आमचा पगार थकीत झालेला आहे आणि हे आजचा विषय नाहीये. गेल्या वर्षा, दीड वर्षा, दोन वर्षामध्ये चार महिने भरले की एका महिन्याचं वेतन दे अदा करायलेत, पाच महिने भरले की एका महिन्याचा पगार द्यायलेत. यासाठी आम्ही आज सर्वजण या ठिकाणी थांबलो आहोत. ऐन दिवाळीच्या पवित्र सणामध्ये आम्हा कर्मचाऱ्यांवर असला भयानक अन्याय केलेला आहे की आम्हाला एक महिन्याचा पगार देखील यांनी सणासाठी दिलेला नाहीये. आणि विषय असा आहे की समजे गोर गरीब आमच्या माता भगिनी, आमचे भाऊ समजे जण इथं बसलेले आहेत. एका एक एकाच्याही घरामध्ये दिवाळीचा यावेळी यावेळेस दिवा पेटलेला नाहीये. ह्या कारणाला, ह्या समजा पूर्ण कारणाला याचं कारणीभूत कोण आहे? कंत्राटदार आहे का माननीय सीओ मॅडम आहेत? याचं उत्तर आम्हाला पाहिजे. ऐन दिवाळीच्या पवित्र सणामध्ये जो स्वामी सर्व्हिसेस कंपनीचा कंत्राटदाराचा जो सुपरवायझर आहे, तर ते गेल्या शुक्रवारपासून गावी निघून गेलेले आहेत. आणि आम्हाला त्यांनी असं सांगितलं होतं की तुमचे शुक्रवार संध्याकाळी आठ वाजेपर्यंत एक महिन्याचं काय होत नाही, तुमचं वेतन देण्यात येईल. पण तो असा म्हटला आणि गेल्या शुक्रवारी तो इथून इथून निघून गेला त्याच्या गावी. त्यानंतर आमच्याकडे कुणीही त्या पगारीसाठी आम्हाला कुणीही म्हणलं नाही की तुमची पगार आज होणार आहे किंवा उद्या होणार आहे. आणि सीओ मॅडम पण इथं नसल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे पण देखील गेलतात, आम्ही त्यांना पण बोललात तर ते पण म्हटले की तुमचा पगार येणाऱ्या सोमवारी होईल. पण गेल्या सोमवारी देखील पगार झालेला नाहीये. त्यानंतर ना दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या आणि सुट्ट्या लागल्यानंतर ना आजपर्यंत आमचा पगार झालेला नाहीये. आमच्यावर असला अन्याय कशामुळे? काय केलं आम्ही? घाणीचे काम करतो, आम्ही लोकांची घाण उचलतो, आम्ही मृत जनावरे उचलतात, आम्ही पूर्ण शहराची स्वच्छता करतात. आणि एवढी स्वच्छता करून जर आम्हालाच वेतन देत नाही, आम्हालाच पगार देत नाही, मग आमच्या घरची चूल पेटणार कशी? आमचे लेकर बाळ लेकर बाळ यावेळेस दुसऱ्याच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांनी काय आणलंय काय नाही हे बघत आमच्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू आलते की आम्ही एवढे हातबल झालात की आम्ही काम करून, आम्ही परिश्रम करून आमचा त्याचा मोबदला आम्हाला वेळेवर भेटत नाही. मग आम्ही ह्या नगरपालिके अंबाजोगाई नगर परिषदचा आणि कंत्राटदाराचा जाहीर या ठिकाणी निषेध करतो. आणि आज आजपर्यंत की तीन वर्षापासून ह्या स्वामी सर्व्हिसेस वाल्याकडे आमचा नगरपालिकेचा आणि त्याचा करारनामा झालेला आहे आणि त्याच्या मार्फत आम्ही इथं आज काम करतात. आज काम करण्यापर्यंत त्या कंत्राटदारांना जे की सरकारी नियमानुसार भविष्य निर्वाह निधी म्हणजे ईपीएफ हे आमचं हक्काचं आहे आणि आजपर्यंत त्यांना आमचा ईपीएफ आणखीन आमच्याच पगारीतून आमचा ईपीएफ कटतो आणि त्यांना आजपर्यंत देखील आमचा ईपीएफ आहे तर आमच्या अकाउंटला टाकलेला नाहीये. आणि मग त्यांना ईपीएफ न टाकताना मग नगर परिषद कार्यालय काय काय करायलंय, त्याच्याकडे लक्ष कोण ठेवणार? अरे आम्हाला तर हेच माहित नाही की त्याचा मूळ मालक कोण आहे.
श्री स्वामी सर्व्हिसेस ही कंत्राट कंपनी फक्त नावालाच आहे का? त्याचा मालक कोण आहे? आजपर्यंत आम्हाला तो का भेटला नाही? तीन वर्षाचा कालावधी हा थोडा नसतो. तीन वर्षाच्या कालावधीमध्ये त्याने आम्हाला एक वेळेस पण आजपर्यंत भेट दिलेली नाही. फक्त आम्हाला एक सुपरवायझर माहित आहे, अजय दहीभाते नामक व्यक्ती, आणि त्यानं त्याच्याकडे जर आम्ही काही काम घेऊन गेला तर तो म्हणतो मला माहित नाही आणि मी वरी कंपनीला कळवितो. मग आमचं टेंडर चालवत आहे कोण, ह्याचं उत्तर पण आम्हाला सीओ मॅडम कुणा अपेक्षित आहे. आम्ही आज समज सर्वजण एक अर्ज लिहिला आहे आम्ही प्रहार कामगार संघटनेच्या वतीने की आम्हाला तीन महिन्याचं पेमेंट आणि आजपर्यंत राहिलेला भविष्य निर्वाह निधी दिनांक सोमवारपर्यंत आम्हाला भेटावा, किंवा जी कंपनी कंत्राटदार मालक आहे त्यानं सोमवार दिनांक सत्तावीस तारखेपर्यंत नगर परिषद कार्यालयामध्ये येऊन सीओ मॅडम सोबत त्यांची आणि आमची मीटिंग सीओ मॅडमनं अरेंज करून द्यावी. आमचे जे काय प्रश्न आहेत आम्ही त्याला त्याचे उत्तर आदरणीय सीओ मॅडम समोर मांडू आणि त्याचा न्याय निवाडा करण्याची आम्ही पूर्ण सुविधा सीओ मॅडमला देत आहोत. कारण की आम्ही लोकलचे आहेत, आम्ही काय पुण्याहून आलेले कर्मचारी नाहोत. त्यामुळं सीओ मॅडमने आमच्याकडे प्रथमतः दृष्टी देणं गरजेचं आहे. आहे एवढा अन्याय म्हणजे आज कोण आज कोणचा आज कोणची कंपनी असेल किंवा कोणता कामगार, साधा बांधकाम कामगार बांधकाम करणारा मिस्त्री आणि बिगारी देखील त्याच्या गुत्तेदाराकडून दिवाळीचं बोनस, पगार, कपडे लत्ते जे काय देते वर्षाला वर्ष ते त्यांच्याकडून अपेक्षित आहे. आणि आम्हाला इथं पगारच नाही तर बोनस तर विषयच नाहीये. आ दवाखान्यावर बीव्हीजी कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये पाच हजार रुपये प्रत्येकी एका कर्मचाऱ्याला त्या कंपनीने बोनस अदा केलेला आहे. मग का केलंय त्यानं? काहीतरी असेल ना कर्मचाऱ्याबद्दल त्याच्या जीवाची तळमळ. मग आम्हाला आमचा मालकच कोण आहे हेच माहित नाही तर मग आम्ही बोनसची अपेक्षा कुणाकडून करावी, पगाराची अपेक्षा कुणाकडून करावी? मग हिताल्यान मग येऊन जाऊन आम्ही काय करतात नगरपालिकेमध्ये अर्ज देतात. पण आता हा आमचा शेवटचा निर्णय आहे की जर आम्हाला सोमवारी तो मालक जर इथं नाही आला तर आम्ही सोमवारपासून नगर परिषद कार्यालयापाशी सर्व सामूहिक उपोषण करणार आहोत, असे आम्ही लेखी स्वरूपामध्ये अर्ज देणार आहोत सीओ मॅडमला. याच्या पहिले पण आम्ही बऱ्याचदा सीओ मॅडमला लेखी स्वरूपाची कंप्लेंट केली आहे की मॅडम आमचा पीएफ जमा होत नाही, आमचा पीएफ जमा होत नाही, आम्हाला वेळेवर पगार होत नाही. मग मॅडमनं आजपर्यंत त्याच्यावर कारवाई का नाही केली? मग त्याच्यावर कारवाई केली तर मग आम्हाला कमीत कमी सांगायचं तरी ना की बाबा त्याला असं असं आम्ही कारवाई त्याच्यावर केलेली आहे. मग आमची मागणी अशीच आहे, आमची प्रमुख मागणी आहे की त्या कंत्राटदाराला तो भारताच्या कोणत्याही जिल्ह्यात कोणत्याही राज्यात असू द्या, त्याला सोमवारपर्यंत इथं नगर परिषद कार्यालयामध्ये त्याला अकरा वाजेपर्यंत हजर करावे, अन्यथा आम्ही सोमवारपासून नाही तर नगर परिषद कार्यालयासमोर उपोषणास बसणार म्हणजे बसणार.